मित्रांनो, हातामध्ये कंप किंवा थरथर येण्याला मेडिकल टर्ममध्ये ट्रिमर्स म्हणतात. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की जास्त ताणतणाव, भीती, अनुवंशिकता किंवा पार्किन्सनसारखे काही न्यूरोलॉजिकल आजार. पण आज आपण त्या कारणांवरती लक्ष केंद्रित करणार आहोत ज्यावर आपण आपल्या आहारात बदल करून नियंत्रण मिळवू शकतो, म्हणजेच विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता. सर्वात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं विटॅमिन आहे विटॅमिन B12. आपल्या शरीरातील नर्व्हस सिस्टीम म्हणजेच मज्जासंस्था निरोगी ठेवण्यासाठी विटॅमिन B12 खूप गरजेचं आहे. हे आपल्या नसांवर एक संरक्षण आवरण तयार करतं. जेव्हा शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता होते तेव्हा हे आवरण खराब होतं. यामुळे नसा कमजोर होतात आणि मेंदूकडून स्नायूंना मिळणारे संदेश नीट पोचत नाहीत. याचाच परिणाम म्हणजे हातांमध्ये ट्रिमर्स जाणवतात, हात थरथर कापतात. विशेषतः जे लोक पूर्णपणे शाकाहारी आहेत यांच्यामध्ये याची कमतरता जास्त प्रमाणात आढळून येते. यासाठी आहारात दूध, दही, पनीर, अंडी आणि मांसाहारी पदार्थांचा समावेश करणं महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं मिनरल आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमला रिलॅक्सिंग मिनरल असंही म्हणतात. हे आपल्या स्नायूंना आणि नसांना शांत ठेवण्याचं काम करतं. जेव्हा शरीरात मॅग्नेशियमची पातळी कमी होते तेव्हा स्नायूंमध्ये आकडी येते, पेटके येतात आणि हातापायांमध्ये कंप जाणवू लागतात. जर तुम्हाला रात्री झोप न लागणे, थकवा आणि चिडचिड यांसोबत हात हात कापण्याची समस्या असेल तर तुमच्यात मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. यासाठी आहारात हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, बदाम, काजू, भोपळ्याच्या बिया आणि डार्क चॉकलेट यांचा समावेश करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण व्हिटॅमिन डीचा संबंध फक्त हाडांशी नाही. व्हिटॅमिन डी आपल्या स्नायूंच्या योग्य कार्यासाठी आणि नसांच्या आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. अनेक रिसर्चनुसार व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे स्नायू कमजोर होतात आणि हातांमध्ये ट्रिमर्स येऊ शकतात. याचा सर्वात उत्तम स्रोत म्हणजे सकाळचं कोवळं ऊन. रोज 15 ते 20 मिनिटं उन्हात बसल्याने तुम्हाला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळतं. याशिवाय मशरूम, अंड्याचा पिवळा भाग आणि फोर्टिफाईड दूध याच्यामध्येही व्हिटॅमिन आढळतं. व्हिटॅमिन B1, ज्याला थायमिन असंही म्हणतात, हे सुद्धा आपल्या नर्व्हस सिस्टीमसाठी महत्त्वाचं आहे. याची तीव्र कमतरता झाल्यास नसांचं कार्य बिघडतं आणि हातापायांमध्ये कंप, मुंग्या येणे किंवा कमजोरी जाणवते. पोटॅशियम आपल्या शरीरातील द्रव पातळीचं संतुलन राखतं आणि नसांमधून संदेश वाहून नेण्यासाठी मदत करतं. याची कमतरता झाल्यास स्नायू कमजोर होतात आणि हातांमध्ये थरथर जाणवू शकतात. यासाठी केळी, नारळ पाणी, रताळी आणि संत्री यांचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. मित्रांनो, हातामध्ये कंप किंवा थरथर येण्याला